दरड कोसळ्यामुळे कोच्ची आंबेझरी रस्ता बंद, रस्त्याचे काम त्वरित सुरू करावे. संजय आडे, बंजारा टायगर्स शहराध्यक्ष, घाटंजी. कोच्ची आंबेझरी रस्ता अत्यंत निकृष्ट दर्जाचा बनविला असून डोंगराच्या मध्यभागातून डांबरी रस्ता झालेला आहे. परंतु रस्त्याच्या दोन्ही बाजूला नाली काढलेली नाही किंवा सुरक्षा भिंत बांधलेली नाही. त्यामुळे ग्रामस्थांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो. या दरम्यान जीवित्वाची हानी देखील होऊ शकते. या संदर्भात राष्ट्रीय बंजारा टायगर्सचे शहराध्यक्ष संजय आडे, सरपंच बादल राठोड, उपसरपंच भाऊराव राठोड व गावकरींनी ग्रामपंचायतचा ठराव घेऊन व छायाचित्र काढून लेखी तक्रार देखील केलेली आहे. परंतु त्याचा काही ऐक उपयोग झालेला नाही. आंबेझरी ते कोच्ची रस्ता जिल्हा परिषद बांधकाम विभागाच्या अखत्यारीत येतो. यामुळे या रस्त्याची देखभाल व दुरुस्ती या विभागाने करणे गरजेचे आहे. मात्र याकडे अधिकाऱ्यांनी लक्षच दिले नाही. परिणामी सततच्या पावसाने घाटातील दरड कोसळली. या मार्गे विद्यार्थी, ग्रामस्थ, रुग्णांना ये-जा करावे लागते. आता तरी जिल्हा परिषद बांधकाम विभागाने लक्ष द्यावे व रस्ताच्या दोन्ही बाजूला नाली करून रस्ता सुरळीत करावा. अन्यथा एखादा बळी जाण्याची शक्यता नाकारता येणार नाही, असे मत बंजारा टायगर्स संजय आडे यांनी व्यक्त केले. जिल्हा प्रतिनिधी मुझम्मिल पटेल, News 24 aapki awaz.